सिंहस्थ नियोजन करताना कुणीही विस्थापित होऊ नये याची दक्षता घेण्याची नागरिकांची एकमुखी मागणी. सिंहस्थ कुंभमेळा सन दोन हजार सव्वीस सत्तावीस साठी त्र्यंबक नगर परिषदेने सिंहस्थ डी पी आर आराखडा तयार केला असून स्थानिक नगर परिषदेचे माजी पदाधिकारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक, देवस्थान विश्वस्त व विविध संस्थांचे पदाधिकारी आदींपुढे पालिका मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर सौ श्रेया देवचक्के यांनी स्क्रीनच्या माध्यमातून सादरीकरण करून आपण केलेल्या आराखड्याची माहिती दिली. हे काम करताना स्थानिक नागरिकांना विश्वासात घेऊन सिंहस्थ कामे करणे हा त्यांचा हेतू स्तुत्य आहे. या आराखड्यात कॉरिडॉर हा शब्द प्रयोग असल्याने यात नक्की काय आहे, शाही मार्गातील व्यावसायिक निवासी घरे यांनी या कॉरिडॉरचा फटका बसतो की काय, यासाठी वरील मान्यवरांसह अनेक व्यावसायिक भीतीपोटी उपस्थित होते. आपल्या प्रास्ताविकात डॉक्टर सौ श्रेया देवचके यांनी स्क्रीनवर प्रत्येक कामाचे विश्लेषण करताना माहिती दिली. त्यात त्यांनी प्रामुख्याने कॉरिडॉरमुळे कुणीही विस्थापित होणार नाही याची प्रथम मनातील भीती दूर करावी, असे काहीही होणार नाही हे ऐकल्यावर बरेचसे व्यावसायिक निश्चिंत होऊन परत गेले. तथापि शाही मार्ग, प्रमुख रस्ते यांच्यावर अतिक्रमण करून ओटे बांधकाम असल्यास त्यासाठी लोकांनीच ती काढून घेऊन नगरपरिषदेला सहकार्य करावे असे आवाहन करायलाही त्या विसरल्या नाहीत. दरम्यान माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर यांनी प्रशासनाने सिंहस्थ निधी वेळेत मिळवण्यासाठी प्रयत्न करावेत, जेणेकरून कामे वेळेत पूर्ण होतील. एकही काम अपूर्ण राहता कामा नये यासाठी शासन दरबारी कोणाची भेट घ्यायची असेल त्यासाठी आम्ही सहकार्य करू, पण विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी यांनी आपली प्रशासकीय ताकद लावावी, राजकीय शक्तीचा वा आम्ही वापर करू असे अभिवचन दिले. माजी प्रदेश नगराध्यक्ष तथा उपनगराध्यक्ष स्वप्नील पप्पू शेलार यांनी कॉरिडॉर शब्दाचा आक्षेप घेऊन त्यामुळे लोकांमध्ये संभ्रम होऊन घबराट निर्माण होते, यासाठी कॉरिडॉर ऐवजी दुसरा शब्दप्रयोग करावा. याबरोबरच सिंहस्थ कामात सन दोन हजार वीस मध्ये रिव्हर सीवर योजनेचा समावेश करावा, कारण त्र्यंबकेश्वर शहराच्या पूर्व बाजूचा काही भाग अंजनेरी पर्वतापासून दूर आहे, पण दक्षिण पश्चिम बाजूला शहरालगत ब्रह्मगिरी व गंगाद्वार व उत्तरेकडील नील पर्वत डोंगर असल्याने पावसाळ्याचे पाणी या डोंगरावरून विविध नाले ओहळ्यांद्वारे शहरात शिरते आणि पूर परिस्थिती निर्माण होते. यासाठी आम्ही तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार रिव्हर सीवर योजनेचा तत्कालीन सोळा कोटींचा प्रस्ताव मंजूर करून मंत्रालयात पाठवला होता. त्याला मंजुरी मिळून तांत्रिक मंजुरी देखील मिळाली आहे. त्या कामासाठी नामदार सुधीर मुनगंटीवार यांनी पाच कोटी रुपये पाठवले होते. ते काम मार्गी लागल्यास शहरात शिरणारे पाणी एकत्र गोळा केले जाईल व एका आठ बाय सहा फुटाच्या बॉक्स चॅनलद्वारे शहराबाहेर सोडता येईल, अशी ही महत्वाकांक्षी योजनेचा सिंहस्थ आराखड्यात समावेश करावा अशी सूचना केली.
विश्वस्त सत्यप्रिय शुक्ल यांनीही कोणीही विस्थापित होऊ देऊ नका, मागची पुनरावृत्ती होऊ देऊ नका, फायनल आराखडा जेव्हा तयार होईल त्यावेळेस पुन्हा आधीच बैठक घेऊन आम्हाला माहिती द्या असे सांगितले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष तथा माजी विश्वस्त संतोष कदम, माजी नगराध्यक्ष लक्ष्मीकांत थेटे यांनी पार्किंग गावापासून दूर नको, गाव भाविकांना अडचणीचे ठरते, गैरसोय होते असे सांगितले. तर कल्पेश कदम, रवींद्र सोनवणे, विश्वस्त पुरुषोत्तम कडलक, मनोज थेटे, सौ तृप्ती धारणे, सौ त्रिवेणी तुंगार, सौ ललिता शिंदे, सागर उजे यांनीही आपल्या मनोगतातून विविध सूचना केल्या. यावेळी पुरुषोत्तम लोहगावकर, दीपक लोणारी, माजी नगराध्यक्ष श्रीमती पुष्पाताई झोले, सौ अंजली शिरसाट, सौ तृप्ती धारणे, त्रिवेणी सोनवणे, सौ ललिता शिंदे, डॉक्टर दिलीप जोशी, रवींद्र सोनवणे, लक्ष्मीकांत थेटे, गिरीश जोशी, बाळासाहेब सावंत, ॲडव्होकेट श्रीकांत गायधनी, विष्णू दोबाडे, सुरेश पाडेकर आदी नगरसेवक व नागरिक उपस्थित होते. या सिंहस्थ बैठकीसाठी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम व जिल्हाधिकारी जलज शर्मा यांची उपस्थिती राहणार होती, पण काही अपरिहार्य कारणास्तव ते होऊ शकले नाही. तथापि प्रशासक डॉक्टर सौ श्रेया देवचके यांनी अगदी खेळीमेळीच्या वातावरणात सभा हाताळली. उपस्थितांच्या सूचना ऐकून घेतल्या आणि सर्व सूचनांचे पालन केले जाईल असे शेवटी आश्वासन दिले. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.